आज आपण बघितलं असेल, राज ठाकरेला सुद्धा सोडलेलं नाही जरांगेनं. आज आज राज ठाकरेच्या लोकांची काय भूमिका आहे? जरांगेने आज त्या राज ठाकरेंना सुद्धा घा- घालून पाडून बोलला. नितेश राणे सारख्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणला जरांगे. काय उत्तर आहे मला सांगा? सन्माननीय संविधानिक पदावर असलेल्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणू शकतो का कोणी? लायसन्स मिळवलेलं नाही. चपटी पिऊन बोलणं सोपं आहे, परंतु चपटी पिण्यासाठी सुद्धा लायसन्स असतंय. परंतु आज असं झालेलं आहे की सुसाट सुटलेलं आहे.
बहीण म्हणायला होता. दोन तीन दिवस माध्यमाशी संवाद साधत होता. सुप्रिया सुळे ताईंना बहीण म्हणत होता. आज तुमच्या बहिणीवरती हल्ला झाला, एकंदरीत घेराव करण्यात आला.
घेराव करणार, घोषणाबाजी करण्यात त्या ठिकाणी.
विरोधात घोषणाबाजी.
बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आणि पवार कुटुंबियांच्या राजकारण सगळ्यांना बाराखडी माहिती आहे. परंतु एक शेतकरी पुत्र असल्यामुळं, एका शेतकरी कष्टकऱ्यांचा मुलगा असल्यामुळं मी सांगतो, जे पेरलेलं असतंय तेच उगवत असतंय. जो बाप के कर्म है, जो बाप के कर्म है, वो बेटी ने भुगतना नहीं चाहिए. शरद पवारांच्या बाबतीत तिथे सुप्रिया ताईंवर जेव्हा उष्ट्या पिलेल्या पाण्याच्या बॉटल त्यांच्या गाडीवर फेकल्या जात होत्या, तेव्हा काही माध्यमं दाखवत होती की शरद पवारांनी सत्यानाश केला मराठ्यांचा. हे सगळं काही केवळ लोक विसरून जातात असं नाही. कारण लक्षात ठेवा, शरद पवारांच्या बाबतीत सांगताना शरद पवारांच्या बाबतीत सांगताना काही महत्वाच्या गोष्टी, गोंड गोवारींच्या बाबतीत जे घडलं होतं ते सुद्धा तेवढंच निंदनीय होतं, ते सुद्धा तेवढंच गंभीर होतं. आणि सांगायचं तात्पर्य, आज जे घडलेलं आहे म्हणजे संसद रत्न सुप्रिया ताई ताईंसोबत गुणरत्न ताई पहिला माणूस आहे की कोणी सुद्धा कोणत्या महिलेवर ज्या ज्या प्रकारे तुमच्या गाड्यांवर उलट्या, काय म्हणतो त्याला, उलट्या बॉटल फेकल्या, तशा फेकल्या जाऊ नये. कारण लोकशाहीमध्ये, डेमोक्रेसीमध्ये चर्चा व्हावी. लोकशाहीमध्ये, डेमोक्रेसीमध्ये पोलिसांच्या वर्दीला जाऊन धरणं, डोके फोडणं, हे जर अंतरवाली सराटीपासूनच जर तुमच्या पक्षानं विचार केला असता की योग्य भूमिका घेतली पाहिजे. एकीकडे शरद पवारांचं मी तुम्हाला आताही दाखवू शकतो पुरावा की ते म्हणत होते की मराठा आरक्षण का मिळू शकत नाही, परंतु आज मात्र शरद पवार बोलायला लागले की संविधानामध्ये कसा बदल केला जाऊ शकतो. हे शरद पवार सत्तेत होते तेव्हा शरद पवारांना सुचत नव्हतं का? त्याच्यामुळं जे काही शरद पवार आज बोलतात जे काही उद्धव आज बोलतात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत गलिच्छ घाणेरड्या राजकारणाचा भाग आहे. आज आपण बघितलं असेल, राज ठाकरेला सुद्धा सोडलेलं नाही जरांगेनं. आज आज राज ठाकरेच्या लोकांची काय भूमिका आहे? जरांगेने आज ते राज ठाकरेंना सुद्धा घा- घालून पाडून बोलला. जरांगे दोन दोन मंत्र्यांना, म्हणजे राणे सारख्या, नितेश राणे सारख्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणला जरांगे. काय उत्तर आहे मला सांगा? सन्माननीय संविधानिक पदावर असलेल्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणू शकतो का कोणी? याची दखल सभापती घेणार आहेत की नाही? याची दखल मान्य राज्यपाल घेणार आहेत की नाही? याची दखल आझाद मैदानाचं पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टरनी घेतली पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे. चंद्रकांत दादा पाटील बद्दल तर अत्यंत खालच्या दर्जाचं बोलले. बघा, लोकप्रतिनिधी कोणी असो, परंतु आपण लोकांसाठी काम करतो असं दर्शवून लायसन्स घेतलेलं नाही, लायसन्स मिळवलेलं नाही. चपटी पिऊन बोलणं सोपं आहे, परंतु चपटी पिण्यासाठी सुद्धा लायसन्स असतंय. परंतु आज असं झालेलं आहे की सुसाट सुटलेलं आहेत. आज आपण बघत आहात की मला काही महिला पत्रकारांनी सांगितलं, हे अत्यंत मी गंभीर सांगत आहे तुम्हाला, महिला पत्रकारांनी मला सांगितलं की कशा प्रकारे ते व्यक्त होत आहेत म्हणून. आणि व्यक्त होण्याची प्रक्रिया अशी आहे की एका महिला भगिनी पत्रकारेला जे आहे कशा प्रकारे ती तिच्यासोबत म्हणजे अ, ज्या प्रकारे म्हणजे अपमानित केलं, ती महिला प- पत्रकार एका आपल्या कॅमेरामॅनला घेऊन रेल्वे स्टेशन पर्यंत जावं लागलं. लोकांमध्ये भानच राहिलेलं नव्हतं. बरोबर जयश्री पाटलांनी सांगितलं की ते कार्यकर्ते नसून ते कोण आहेत, तर ते जे आहेत प्रशिक्षित लडाखे आहेत, लडाखे आहेत, लडाखे आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.